नमस्कार मित्रांनो, बीजे मोटर ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आमच्या किनवट क्षेत्रामध्ये जाने माने खासदार आपले पुण्याचे अमोल कोल्हे यांनी येणार आहे सभेसाठी. ते पण कोणाची सभा आहे तुम्हाला ते सांगत आहे मी. मित्रांनो, नाईक साहेबाची सभा आहे. ही सभा NK गार्डनजवळ आहे आणि अमोल कोल्हे आमच्या किनवट क्षेत्रामध्ये येत आहे सभेसाठी प्रचार करण्यासाठी. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, त्यांचा हेलिकॉप्टर कसं येणार काय, कारण की मी पहिले व्हिडिओ टाकलो होतो, काही मंत्री येऊन चालले आहेत. आज अमोल कोल्हे आलेले आहेत, अभिनेता बी आहे त्यांनी आपल्या मराठी चित्रपटामध्ये खूप चांगले ॲक्टर बी आहेत. मित्रांनो, त्यांना मी तुमचा थोडंसं झलक दाखवू शकतो, मला चान्स मिळाला तर. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. त्यांचं हेलिकॉप्टर कसं लँड होते काय आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, मला सपोर्ट करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हा वरी वरी, हा राईट, तसं थांबा, इकडे फिरवा आता, हा राईट.
मित्रांनो, बघू शकता अमोल कोल्हे आलेले आहे, हेलिकॉप्टर त्यांचा बघू शकता मित्रांनो. आता लँड व्हायले की जवळून दाखवायला तुम्हाला. मित्रांनो, बघू शकता VDVGचं हेलिकॉप्टर आहे, त्या पद्धतीने लँड होणार आहे. बघू शकता मित्रांनो, हेलिकॉप्टर लँड झालेला आहे आणि VDVGचं हेलिकॉप्टर आहे. पब्लिक बघू शकता किती पब्लिक आहे बघण्यासाठी अमोल सरांना. बघू शकता हेलिकॉप्टर आता लँड झालेला आहे, पंखा बंद होता आहे. मला पण अलाउड नव्हतं, कारण की मी बी खूप दुरून व्हिडिओ काढलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करा. एक बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, बघू शकता की पोलीसवाले तिथलचे कसे मुलांना पळवत आहे, कारण की मुलं बी हेलिकॉप्टर जवळ जाऊन. बघू शकता तुम्ही अमोल कोल्हे आलेला आहे, त्यांचा हेलिकॉप्टर चॉपर लँड झालेला आहे. बघू शकता किती पब्लिक आहे इथं. जवळ जाऊन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्या पोलिसवाले खूप टाईट पोझिशन असल्यामुळे नका करू नये. तुम्हाला हेलिकॉप्टर कशा पद्धतीने आहे आणि कोणत्या कंपनीचा आहे, कोणता हेलिकॉप्टर आहे, छोटा आहे मोठा आहे, तो तुम्हाला दाखवणार जवळ जाऊन. मला बाहेरूनच लोकेशन भेटणार आहे. मित्रांनो बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी हेलिकॉप्टरच्या जवळ गेलेला आहे. बघू शकता तुम्ही पोलीसवाले कसं लोकांना दूर करत आहे हेलिकॉप्टरपासून, कारण की लोक कसे असतात, हेलिकॉप्टर बघितलं कवा त्यांना बघण्याला भेटत नाही. आणि बघू शकता इथं नाईक साहेबांचा प्रचारासाठी एक लहान मुलगा त्यांचा कार बोट नाही का घेऊन फिरत आहे. मित्रांनो, सगळे लोक बघा हेलिकॉप्टरचा कसं फोटो काढण्यासाठी आणि मी फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी तिथं गेलो, कारण की तुम्हाला दाखवायचं तर बघू शकता मित्रांनो, VTGचं हेलिकॉप्टर आहे. हेलिकॉप्टर ब्लॅक कलरचा आहे आणि छोटा हेलिकॉप्टर आहे. याच्यामध्ये दोन पायलट असतात आणि तिघं जण नाही का बसू शकतात. बघा, पायलट नाही का तिथंच आहे मित्रांनो आणि पायलट आत्ता नाही का चेकआउट करतात सगळं इन्स्ट्रुमेंट. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो, पोलीसवाले तिथं बी फोटो, त्यांचे बी फोटो काढण्यासाठी. आणि बघू शकता मित्रांनो, पब्लिक किती जमा झालेली आहे हेलिकॉप्टर बघण्यासाठी, कारण की हेलिकॉप्टर किनवट क्षेत्रामध्ये असं येतात पण केव्हा भेटत नाही, कारण की इलेक्शन पिरियडलाच बघायला मिळतात आणि ते पण जवळून बघायला मिळतात. मित्रांनो, पुरं बघू शकता तुम्ही हेलिकॉप्टरचं पूर्ण व्हिडिओ करताना. मित्रांनो, बघू शकता तिथं बाजूला एक नाही का बोलेरो गाडी आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये डिझेल आहे, कारण की डिझेल बी महत्त्वाचं असते मित्रांनो, म्हणून कोणी डिझेल नाही का गाडीमध्ये टाकत आहे मित्रांनो, म्हणजे एरोप्लेन चॉपरमध्ये टाकत आहे, त्याला आपण हेलिकॉप्टर म्हणता मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बीजे मोटर ब्लॉगला सपोर्ट करा, लाईक करा, कारण की एक लाईक ना मला बी मोटिवेशन मिळतं मित्रांनो. कमेंट, एक छोटा कमेंट करा की तुम्हाला कसा व्हिडिओ आवडला. बघू शकता मित्रांनो, किती पब्लिक आलेली आहे किनवटमध्ये हेलिकॉप्टर बघण्यासाठी. मित्रांनो, आता अमोल सर सभेला गेलेले आहेत, आल्यावरच्या नंतर तर हे व्हिडिओ मिळणार नाही, कारण हेच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकतो. मित्रांनो, thank you so much video.